ताईला फोन तरी लाव. बहीण जशी नांदायला गेली तसं पोरग फोन लावत नाही. दोन महिने झाले लग्नाला, एखादा रोज फोन लावता, काय चाललं काय नाही ताई. लाव बरं फोन.
लावीन सा- संध्याकाळी. आता नको, माई गेम चालू आहे.
अरे काय बांधी तो गेम? फोन लाव पोरीला. पोरग लेकरू घासातून घात येतो, मरणाचं येऊ लावला भावाला, देणे यावं का नाही तुला? फोन लाव.
घे.
हॅलो हॅलो,
अगं फोन तर उचलू देशील.
अरे पेटन का नाही?
पिटी ते ना, थांबा ना.
धर बोल. अरे बोल तो आईचा फोन आहे.
बोला ना तुम्ही.
हा रिंग वाजते बाबा. हॅलो, हा जावई आहे का?
हा पाहुणा नाही, मी आई. हा बरं आहे का? हा भाऊ बरा आहे का?
हा मी बरी आहे. हा ते गाडं बरं आहे. फोन लाव म्हणलं तर नुसतं हातपाय आदळ येत आहे. हा अगं नाही बडबड करीत मी त्याला, मग ते फोन लावित नव्हतं. तू बरी आहे का?
हा पाहुणा बरे आहेत. हा तिकडं का? आता पाहुणा काय म्हणतात काय माहिती.
जमणार नाही म्हणा.
अगं ये ना, गावरान कोंबड्या पाहुण्यासाठी ठेवलाय कोंबड्या म्या.
कोंबडा का? आता काय माहिती काय म्हणतात काय नाही, विचार घ्यावा लागल.
काय माहिती काय म्हणते माझी अपमान करेन का मी माझ्या सासू सासऱ्याचा?
विचार पाहुण्याला, पाहुणा काय म्हणते काय नाही.
बोला मग त्यांच्या संग.
हा इकडं बोला ना सासूबाई.
हा मग काय म्हणता, नाही जमत का?
आ- अहो येणार म्हणजे काय बरं आहे का? तुम्ही या म्हणले ना आम्ही येणार नाही. हे लगेच निघा तो. हा हा लगेच लगेच
हा बरं बरं या मग या, मी स्वयंपाक करून ठेवते, या मग.
आवर चाल. मी मी कसं काय नाही म्हणेन रे. पण पाहुणा काय म्हणते काय नाही हा म्हणायचं.
धर बाबा धर तो फोन किती हो पडला बी खाली ते डबड. हा बाय प दाजीन ते येऊ राहिले, त्याला तो कोंबडा धरावा लागन आता.
मा कोंबडा का?
हा मग आता काय करतो, ते पाहुण्याला कोंबडा कापायला मी म्हणले मग या म्हणून. चल.
दादीची इथं गेलो तर त्या दादीने पिठलं चारलं मला आणि तू कोंबडा कापतेल ना मा.
अरे पिठलं जाऊ का? जाऊ दे एखाद्या बाई नसन काही. चल धर तो कोंबडा, तो घास राहून देत आता. चल घरी एकदा जाणार खालचं झाडून घेऊ, नाही तर सगळ्यात तुडून घेते. चल उठ फटाफट आवरावं लागन, पाहुणा ती यायचे म्हणल्यावर. धर तो हे कर, शेण उचल आणि कोंबडा धर. उचल गबळ गुबळ ते गवत हे काय पुढे शेण उचल गबळ गुबळ. ए अरे धर ना घोळ, आता ते शेणाचे फोटो काढितो का? घी झाडून मग इथं कंबर मोडलं झाडू झाडून पोरग बसलाय फोटो काढीत. काय आहे ती पोरगी होती तेव्हा हात भरवा बाई, मला हे पोरांना ताण दिला ना.
ए जे आवडतं चाल बरं टपकन.
हा का?
व त्याच्या
अहो भाकर खा ना दोन तीन घास.
तिथं नाचायला जायचं का इथं भाकर खाऊन?
अहो त्या आईच्या आधीच गुडघे दुखत, आई दमा दमानं स्वयंपाक करीन.
आपल्याला जायला थोडा टाइम लागणारच आहे, अर्धा पाऊण तास तरी लागणच ना.
हा
आणि घे आवडतं चाल, भाकर बिकर नको.
नको का?
अरे वर्षातून एकदा गावरान खायचंय आणि इथून खाऊन गेल्यावर तिथं काय खायचं?
मग बरं,
चल चहा हा बस बस बस.
चहा घेणार आहे फक्त मग. अहो निवांत बसून चहा आता प्या
निवांताच आहे का पळून चाललो का कुठं?
मग. असं काय गुडघेवर येऊन बसल्यात? नीट बसा खाली मांडी घालून.
चल चल बरं चल.
चहा फेकून दिला का?
चहा काय चावाचा तो चहा तिथं गेल्यावर पाय कसा चहा होतोय.
हा
झालं झाडून.
झालं का?
हा
मग काय आता बसा तो का काय? अरे तू कोंबड्या धर पळ, आता ती आली असती नी कुठं जाय पळ कोंबड्या धर, मी तोवर मसाला वाटी ते.
अय कपडे हेच राहू देऊ का? अरे पॅन्ट थोडी इथं फाटलेली आहे थोडी.
हा राहू द्या चला. मग दुसऱ्या आसन वाल्यानीला पा पा आता मी साडी बिडी बदली तिथं.
अरे पाय ना पाहून दी ना.
अरे इथं ते पायजामा आहे पायजामा.
ही पिशवी पाहते पाहते असन पहा असन ती त्या
अरे उठ ना, पाहून दे ना.
पहा ना तुमचं लय अवघड आहे बाई.
अवघड आहे मग. मग बाया कुठं ठेवते धुणे धुवून मला माहिती आहे का?
हा धरा पॅन्ट.
सापडली का?
हा
अरे अरे चैन स्लिप झालेली आहे.
अहो म्या गुंडी बसली ना तिथं, मग काय करू?
चैनाच्या ठिकाणी कोणती बसवली का? मोठे हुशार आहे का तू? राहू दे मला नको ती बरी हीच.
बरी आहे का ती?
हा राहू दे काय
लय पॅन्ट साठी आरडत होते, पॅन्ट पॅन्ट.
मग फाटेल आहे थोडी, जाऊ दे बस खुर्चीवरती तिथं.
हा
जाय पळून मरायचंय का तुला? पिठलं खाऊ घालता काय? हा या तुम्हाला पण पिठलंच खाऊ घालितो.
अय परा धरला का कोंबडा?
हा हाती लावा ना. आ आ आ आ आ आ आ आ.
अहो, थांबा ना, गावाला खायला टाकू द्या ना.
अरे गायला खायला का आपल्याला चार महिने नाही राहायचं तिथं. आवडतं की चल.
हा आवरलं, चला.
जेवण झालं ना निघून यायचं. मुक्कामाचे नाटकं नाही करायचे, मुक्काम फिक्काम नाही करायचे तिथं.
बर बर चला.
हा खाल्लं का नाही? ए चाल.
हा आले आले.
पेट्रोलला मारण्याची भाव झाली. ए मी काय म्हणतो, साठ रुपये तुला मागच्या हप्त्यात दिलते ना तुला.
काय साठ रुपये का?
हा ते घेऊन चाल, तेवढंच काम आहे. पेट्रोल माझ्याकडे कमीचे पैसे दर्शी.
अहो मी कायला वाडे घेतले होते.
वाडे घेतले का त्याचे?
हा
गवताला नाही जाता आलं का? चला हो मॅडम चला.
काय मॅडम आणि बिडम चाललंय, आवरू देत ना मी.
आताच सांग, तुला यायचं असलं तर ये, नाही तर मी जातो.
हा हा का
मी तुला चाल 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 म्हणतो, तुला वाटलं जास का हे मटणाला पिसळलेल्याची काय काय नु
माईनं मला पण बोलिलंय.
पिसाळेल पिसाळेल कोण नाही, कोणाला ते मटण खायची हे नाही एवढी. उगा गावरान होता म्हणून म्हणलं चला बा.
हा का चला मग. हा चला मग. जा म्हणून चालवा.
ए माझी प्रॅक्टिस आहे चाळीस वर्षाची.
अगं बाई म्हातारा आहे का काय?
बोल बरं तू एका परत तो काय नेमकं?
अहो मला बांगड्या मारायच्या, त्या पोरायला खायला घ्यायचं,
आता पाच किलोमीटर तिकडे फाट्यावर जायचं का खायला आणायला?
मग काय करता?
मला माहिती आहे बांगड्याचं दुकान आहे, बांगड्या भर आणि मग तिथं बिस्किट पुडा घे दुकानातून.
हा ते मला माहितीये. हा
आता बांगड्या भरावं लागत्या, कसं आहे म्हणशील मलाच नाव उठवतील.
हा चला.
खायचं काय बिस्किट पुडा घेतलं तरी जमत आहे.
हा तुमच्याच हाताने घ्या, मी नाही घेत.
हा घेतो ना मी, मी घेतो ना बिस्किट पुडा.
कुठं सासरवाडीला?
सासरवाडीला चाललोय. हा
ते कोरोना चालू आहे, तोंडाला बिंडाला बांधलं नाही काही?
अहो तोंडाला कोण खातंय?
ते आणून राहिले पोलीस तिकडे लई.
आणून राहिले तुम्हाला आणलं का?
हो मला लई आणलं आता. हो
ए मग उपर आणलं का नाही?
नाही का ध्यानातच नाही राहिलं.
इकडे ते साडी गुंडाळ आता त्यात पुरती मार खायचा, त्यांनी मार खाल्लाय आताच.
अहो मग करता काय बांधू? हा का
हा लय मारिते का हो?
लय मारिते ते.
आता नाही ना मारायचे?
आता नाही मारायचे भाऊ, पण मला लई दुख राहिलं आता, लई जोरात मारलं भाऊ.
लय जोरात आणलं का?
भाऊ लई दांडे पडले रे,
ए बरं मारणार नाही ना पण?
पण मारायचे नाही भाऊ.
चला मग जाऊ का मग?
बरं बरं हळू जा भाऊ, पण ते पोलीस पहा तेवढे.
हा हा नाही जाई ना. दुकानदार बिस्किट पुडा द्या बरं एक.
पन्नास वाला का?
पन्नास वाला पाच वाला दाखव, पाच वाला पारले.
हा अहो तुमच्यासारखे पाच वाला घ्यावा का पन्नास वाला घ्या?
काय आम्ही कोणते टाटा बिर्ला द्या, पाच वाला द्या.
पन्नास वाला घ्या राव, पन्नास वाला तुम.
हो पाच वाला द्या, पाच वाला द्या. या बा साठ रुपये, पन्नास पेट्रोलला आणि एवढे बिस्किट पुड्याला धरा.
बरं पाच वाला तर पाच वाला. हां हां. अहो आमचा थोडा विचार करीत जा.
हा तुमचा विचार आहे आमच्या डोक्यात. एकच दिला का? हा राहू द्या, राहू द्या, काय अडचण नाही.
अजून एखादा
लाडाचा एकटाच म्याव नाही, जाऊ द्या बस झाला.
असं थोडी असते वय.
काय नाही काय नाही
पन्नास वाला घ्यायचा असतो.
काय नाही काय नाही, यावं का मग?
बरं बरं चालेल चालेल.
धर.
एकच घेतला का?
भाभी कुठे आहे? भाभी नाही दिसली तिथं.
जा बाई बसा. ए भाऊ चटई आण, नवी चटई आण.
जाऊ द्या राहू द्या, काही नाही काही नाही.
नाही नाही बसा बसा बसा.
बसा.
ही नवी चटई आहे का?
अहो ते आणल्यापासून नवच नाव पडला, ते तशीच आम्हाला सवय लागून गेली. बसा बसा जावई. मग साखर डबा काय करते? काय झालं? बसा ना जावई.
हा बसा तू ना. काय भाऊ खुर्ची आहे का रे?
पोरा दाजीला नवी खुर्ची आण बसायला.
काय नाही काय नाही, नवी ही काय नवी नेमकं हिचं काय आता?
द्या द्या.
अहो ते बी नवी आणल्यापासून स- सवय पडून गेली. नवी खुर्ची नवी खुर्ची नवी चटई, ती आम्हाला सवय.
अहो पण आता म्हातारी झाली ना ती, आता सगळी केवढं राहिली ती.
पण काय करता आता, काय नाव बदली तर आम्हाला सवयच लागून गेली. बसा.
बरे बरे बरे,
आणि भाऊ साखर डबा कर.
सगळी लाज गेली ती, ध्यानातूनच गेल तर मग चड्डी फाटेली.
आता कधी सगळं झालेलं आहे, पण
मग आता जेवणच करून घेऊ.
हा चालन, पण मग आहे ना हात धुवायला पाणी ते काय तिथं, पण मग हात धुवायच्या आधी कोंबड्या धरा ना.
हात धुवायला कुठे पाणी? काय
ते भाकरी केल्या मसाला वाटते कोंबडंच हाती लागाना. ते पोरगण तुम्ही तेवढं कोंबडं धरा, तो म्हणे दाजी आले आम्ही दोघं जण धरतो, काही धरू लागन म्हणे.
असं का?
हा
काय नाही, नसलं तरी काय हरकत नाही. काय आता बिचारायचं नसन मरण, जाऊ द्या राहू द्या.
अहो नाही आता एवढ्या लांब आले आणि सगळं उरकून ठेवलं बरं मसाला बिसाला धरा. दा- दादू चाल भाऊ, दाजी सांग कोंबड्या धरायला.
हिला म्हणलं होतं जेवण करून चाल म्हणून, म्हणजे कसं काय म्हणलं नव्हतं का?
काय घरून जेवून येता तरी जाऊ द्या, झालं ते झालं, पण मी स्वयंपाक तर केलेलाच आहे. आता काय नुसतं कोंबडं धरून आणायचं.
हा हा नाही
कोंबडं शिजायला काय टाइम लागत आहे? जा पटकन धरून आणा दोघं मेवणे.
त्याला काय डोळ्याची पापणी नाही लय तर धरून दाखवतो कोंबडं.
बरं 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 होईल तुमच्या हाती लागला पटकन तर. दादा धरू लाग दाजीला कोंबडा.
पोटात कावळे वरडून राहिले,
अहो, चप्पल घालून जा ना.
धरावं तर लागल. चला दादा
उन्हा तानात पळू राहिले ग पाहुणा कोंबडा धरायला.
पळू दे आई, पळू दे दशी त्यांना उन्हा तानाचं. अगं आई चार महिने झाले माझ्या हाताला बांगड्या नाही उगा तो कोंबड्याचं नाव घेतलं म्हणून मला बांगड्या भरून राहिले. माझ्या एकूण त्या भावाला खायला घेतलं नाही, एक बिस्किट पुडा घेतला आणि निघलेत.
असं आहे का?
हा अगं आई बाबा उन्हा तानात कामाला जाते, दोनशे रुपये हाजरीनं.
चालली काहीतरी शाळा आहे रवी. आलो डोक्यात, म्हणजे पुरीला मटण खायचं नाही हा, आणि कोंबडा पण धरून नाही ठेवला, म्हणजे हाती लागला नाही. राईट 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 राईट, अशी शाळा आहे काय? आणि मी गावरान खायच्या नादात टाक पेट्रोल, भर बांगड्या, घे बिस्किट पुडा. आरा रा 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 रा. अरे घरी मी पावशेर पावशेर भर का ना आणून खाल्ला असतं गावरान.
उठ रे, चल.
काय झालं?
चल घरी, मला अर्जंट मिटिंगचा फोन आलाय.
अहो कोंबडा हाती लागणार काय पाहुणे?
अरे ते जाऊ द्या ते कोंबडे, कोंबडे मला आवडत नाही, कधी खाता नाही मी. उगा तुम्ही फोन केला म्हणलं चला भेटून यावा, खायचं कोणाला एवढं.
अहो तुमची मीटिंग कायची? तुम्ही त्या रोसा पाटलाची शेण उचलेली होती ना?
आता ते काम गेलं सोडून दिलं मी, ते शेण उचलायचं काम.
मग
आता माझं मोठं काम आहे, मला तिकडे मिटिंगला यायला त्याला जावं लागतंय.
अहो हे केलेलं दोन दोन घास खाऊन जा ना, मी मटकी केली तिच्यासाठी.
ते तुम्हीच खा, आम्हाला टाइम नाही अजिबात. चल रे उठ ना, उठ.
हा चला चला, येऊ काय? या बाई आता दोन दोन घास खाली असते, मी करून ठेवलं होतं.
नाही नाही, दोन दोन घासा नको,
अहो तिला तरी खाऊ द्या. चपला, अहो चपला घाला ना, चपला राहिल्या बाई पाहुण्याच्या.
मला अर्जंट मिटिंग आहे. आता काय लवकर येणं नाही व्हायचं बरं का, आता सांगून ठेवतो पुन्हा तुम्हाला राग येते म्हणजे आटकून यायला काय, कारण माझा मोठा बिझनेस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे येणं काय होत नाही.
हा का? बरोबर, आम्ही येऊ एखाद्या दिवशी भेटायला तिला.
<coughs> हे कोरोना चालू आहे जरा, तुम्ही पण जरा घर सोडू नका.
काय नाही पोराला देऊ पाठवून, म्हातारा माणसाला वेळ आहे ना, पोराला देऊ पाठवून एखाद्या दिवशी.
पोलीस आणतेत, येऊ नका, आम्ही कसं ना काय आलतो, जक मारली बस.
अहो, गाडी वळून घ्या ना.